श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना, महत्त्व आणि दिशांनुसार उपाय. घराच्या उत्तर दिशेला पाण्याचा नळ लावू नका, यामुळे धनहानी होऊ शकते. ईशान्य दिशेला कचरा, स्वच्छतागृह, स्वयंपाकघर, जड लोखंडी वस्तू ठेवण्यास सक्त मनाई आहे. ते संपत्तीचा नाश करतात आणि दुर्दैव निर्माण करतात. वास्तुशास्त्र म्हणजे आपल्या घरात आनंद, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी तयार केलेलं एक प्राचीन शास्त्र. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा, तर घराचा उतार पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा, हे शुभ मानले जाते. घरातील प्रत्येक खोलीची दिशा महत्त्वाची असते. स्वयंपाकघर, शयनकक्ष, बाथरूम यांची योग्य रचना केल्याने घरात वास्तुदोष राहत नाही आणि समाधान व सुख वाढतं. चला तर मग वास्तुशास्त्राच्या नियमांवर आधारित घराची रचना समजून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेचे महत्त्व. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य असून इंद्र, जो देवांचा राजा आहे, तो या दिशेचे देवता आहेत. पूर्व ही घरासाठी सर्वात सकारात्मक आणि महत्त्वाची दिशा आहे. पूर्व ही सूर्योदयाची दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेच्या टिप्स. घरामध्ये पूर्व दिशेला स्नानगृह नसावे. तसेच घरामध्ये पूर्व दिशेचा प्रकाश कोणत्याही कारणाने अडलेला नसावा. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरण आपल्या घरात प्रवेश करतात. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असेल तर ते खूप चांगले असते. घराची खिडकी देखील पूर्व दिशेला आपण लावू शकतो. या दिशेने येणारे सकाळचे सूर्यकिरण घरात सकाळी प्रसन्नता आणते, ज्यामुळे पूर्ण दिवस सकारात्मक होतो आणि यामुळे घरात रोगराई येत नाही. या दिशेच्या एका बाजूला म्हणजे आग्नेय बाजूला आपण किचन ठेवत असतो आणि सकाळचा सूर्यप्रकाश किचनवर येणे अतिशय चांगले मानले जाते, कारण त्यामुळे किचनवर असलेले जीवजंतू नाश पावतात आणि घर निरोगी राहते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेचे महत्त्व आणि टिप्स. शनी भगवान हे पश्चिम दिशेचे स्वामी आणि वरुण ही या दिशेची देवता आहे. पश्चिम दिशा ही भाग्य, पुरुषत्व, कर्म आणि यशाची सूचक आहे. पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव असेल. पश्चिम दिशेला लेडीज स्पेशल दिशा म्हटले जाते, कारण इथे महिलांनी किंवा त्यांच्या नावाने झालेल्या गोष्टी सहज यशस्वी होतात. या वास्तूमध्ये शनीचा प्रभाव शुभ नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. वारंवार अपयश, घरातील अशांतता इत्यादी समस्या निर्माण होऊ शकतात. या संरचनात्मक दोष निर्माण करण्यासाठी घरी नियमितपणे धार्मिक ग्रंथाचे पठण करावे. पश्चिम दिशा काम करण्यासाठी आहे. पश्चिम दिशा माणसाला अधिक कष्ट करण्यास प्रवृत्त करते.
ज्या मुलांची खोली पश्चिमेकडे आहे त्यांचा शैक्षणिक आलेख आणि प्रतिभा त्यांना भारताबाहेर घेऊन जाऊ शकते. पश्चिमेत राहणाऱ्या लोकांची मानसिकता. कष्ट करावे लागतात. घरात खूप काम असते. एखादी गोष्ट सहज साध्य करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. जर एखाद्या व्यक्तीने 8 तासात 100 रुपये कमावले तर या घरातील लोकांना 8 तासात 80च रुपये मिळतात. म्हणजे त्यांना 1 ते 2 तास अतिरिक्त काम करावे लागेल. या घरातील लोक धार्मिक आहेत. त्यांचा अध्यात्माकडे कल असतो. या घरातील लोक हे घर लवकर सोडत नाहीत. हे लोक न्यायी आहेत. इतरांवर अन्याय करत नाहीत. त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल खूप आत्मविश्वास आहे. ते भविष्य चांगले पाहू शकतात. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेच्या टिप्स. थोर लोकांचे चरित्र वाचून, जसे की छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद इत्यादी, या लोकांचे जीवन जगण्याची आशा बाळगायला हवी. आयुष्याचे टप्पे, दिवस, महिना, वर्ष नियोजित केले पाहिजे, नाहीतर काम वाढेल. महिलेच्या नावाने घर घेणे, नावाची पाटी लावणे, महिलांना संबंधित व्यवसाय करणे आवश्यक आहे. लेडीज स्पेशल दिशा म्हणजे घर दुकानाची नेमप्लेट आणि दुकानाची मालकी फक्त महिलांच्या नावावर असली पाहिजे, पुरुष नाही. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेचे महत्त्व आणि टिप्स आपण पाहूयात. उत्तर दिशेचा स्वामी बुध आहे आणि कुबेर ही या दिशेची देवता आहे. जर बुध लाभदायक असेल तर घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. मात्र बुध लाभदायक नसेल तर घरात मानसिक तणाव आणि आर्थिक समस्या येऊ लागतात. या संरचनात्मक दोषावर मात करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ फुलांच्या वेली लावाव्यात. तसेच कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी गुरुची परवानगी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेच्या टिप्स. तुमच्या कुटुंबासाठी योग्य असलेल्या उत्तराभिमुख मालमत्तेसाठी उत्तरेकडून दक्षिणेकडे खाली येणारे भूखंड टाळा. घराच्या शांतीसाठी उत्तर दिशा घराच्या मध्यभागापेक्षा कमी असावी. घराच्या उत्तर दिशेला पाण्याचा नळ लावू नका, यामुळे धनहानी होऊ शकते. घराच्या उत्तर दिशेला पूजेचे ठिकाण आणि पाहुण्यांची खोली शुभ असते. उत्तर दिशेला कोणत्याही भिंतीला तुटलेली भिंत किंवा तडा नसावा, जेणेकरून घरातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहते. घरामध्ये शांती आणि सुखासाठी स्वयंपाकघर उत्तर दिशेला बनवू नका. या दिशेच्या इमारतीमध्ये समोरच्या बाजूस अधिकाधिक मोकळी जागा सोडली पाहिजे. ईशान्येकडे भूमिगत पाण्याची टाकी बनवा, यामुळे इमारतीतील रहिवाशांचे पैसे वाचण्यास मदत होते. या दिशेला टॉयलेट बाथरूम बनवू नका. उत्तर दिशेला खुली गच्ची ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते.
उत्तर दिशेचा कोणताही कोपरा कट झालेला नसावा. घराच्या उत्तर दिशेला कोणतेही झाड नसावे. घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला कचरा किंवा कचरापेटी ठेवू नका. याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि मुलांच्या विकासावर नकारात्मक परिणाम होतो असे म्हटले जाते. स्वयंपाकघर ईशान्येला नसावे हे देखील आवश्यक आहे. पाण्याची टाकी उत्तर पूर्व दिशेला ठेवणे टाळा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.